नमस्कार मंडळी, आज मी गावाकडच्या पद्धतीने झणझणीत मिरचीची भाजी बनवत आहे. त्यासाठी काय काय साहित्य लागतं चला तर आपण बघूया. त्यासाठी मी इथे मिरच्या घेतल्या आहे, काही कमी तिखटाच्या आणि काही जास्त तिखटाच्या, आणि 2 टोमॅटो, लसण, अद्रक. तर इथे ही कमी तिखटाची मिरची, लांब जी मिरची आहे ती कमी तिखटाची आहे आणि ह्या छोट्या मिरच्या आहे ते खूप तिखट आहे. तर ह्या लांब मिरच्यांचे तुकडे करून घ्यायचे, छोटे छोटे असे तुकडे करून घ्यायचे. 2 टोमॅटो घेतले छोटे छोटे. इथे मी पालक घेतला, चुका घेतला, शेंगदाण्याचं कूट घेतलं जाडसर, त्यात तुम्ही खोबरं पण टाकू शकता, थोडंसं शेंगदाण्याचं कूट. इथे मी तुरीची डाळ घेतली, तुम्हाला किती घ्यायची त्या प्रमाणात घ्यायची, अर्धी वाटी, 1 वाटी. मी इथे सपाट वाटी तुरीची डाळ घेतली. इथे पालक आणि चुका घेतला अर्धे अर्धे गट्टी, म्हणजे एक एक वाटी चुक्याची आणि पालकाची. चुका हा चुक्याच्या पानाचा आकार असा गोल आकाराचा असतो आणि पालक हा लांब छोटा मोठा असा असतो. इथे चुका निवडताना हे देठ थोडेसे घ्यायचे, त्याच्यामध्ये ते फुलं काढून टाकायचे. चुका हा आंबट असतो, हा थोडा प्रमाणात घ्यायचा कारण आपण त्याच्यामध्ये टोमॅटो टाकणार आहे. इथे ह्या मिरच्या मी कट करून घेते. तुम्हाला जर जास्त तिखट लागत असेल तर थोड्या जास्त मिरच्या घ्यायच्या. ह्या मिरच्या मी इथे कट करून घेतल्या. मिरचीची भाजी म्हटल्यानंतर थोड्या मिरच्या जास्त प्रमाणातच वापरायच्या. इथे मी कुकर घेतलं आहे. आता ह्या चिरलेल्या मिरच्या मी कुकरमध्ये टाकते. आपल्याला सगळ्या कुकर हे मिरच्या गाळ शिजून घ्यायच्या आहे. त्यामध्ये पालक, डाळ हे सगळं कुकरला लावायचं आहे आणि गाळ छान शिजून घ्यायचे. अगोदर मी मिरच्या टाकल्या, ही डाळ मी धुवून काढलेली होती ती त्याच्या कुकरमध्ये टाकली. त्याच्यामध्ये टोमॅटोचे 3-4 अशा फोडी टाकल्या. चुका आणि टोमॅटो हा आंबट असतो ना, त्याप्रमाणे हा कमी प्रमाणात टाकला तरी चालेल. मी ते छोटे छोटे 2 टोमॅटो घेतलेले, लसणाच्या पाकळ्या. इथे पालक आपल्याला शिजूनच घ्यायचा आहे, पण थोडासा कट करून घेते मी, कारण तो आपल्याला गाळ शिजवायचा आहे ना. ह्या पालेभाज्या आपल्या मनाप्रमाणे टाकायच्या, म्हणजे कमी जास्त, कोणाला थोडंसं आंबटपणा आवडतो, कोणाला असं तिखट आवडतो, तर मिरचीचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं.
आता हे सगळं साहित्य मी कुकरला लावून घेते. त्यात थोडीशी हळद, थोडासा हिंग आणि पाणी टाकायचं, कारण आपण डाळ टाकलेली नाही त्यामुळे डाळ शिजली पाहिजे, म्हणून त्याप्रमाणे एक लोटी पाणी टाकायचं. ह्या भाज्या आपल्याला पूर्ण छान गाळ शिजून घ्यायच्या आहे. आता हे कुकरला लावून मी इथे 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. बघा किती छान गाळ शिजली आपली भाजी, मिरची पण छान शिजली गेली त्याच्यामध्ये. सगळं असं एकत्र छान असं रवीने बारीक करून घ्यायचं. त्याच्यात थोडं 2 ते 3 चमचे मी शेंगदाण्याचं कूट मी हे वरतून टाकते. मी शिजवताना नाही टाकलं कारण ते जाड जाड शेंगदाणे खायला असं छान लागतात दाताखाली. बघा मिरची पण छान शिजली, आपल्या सगळ्या भाज्या छान शिजल्या अशा. ते कढई तापवायला ठेवली, त्याच्यामध्ये 3 ते 4 चमचे मी तेल टाकले छोट्या चमच्याने. ते मोहरी, जिरे, थोडा हिंग, हिंगाने छान वास लागतो भाजीला. अद्रक लसूणची पेस्ट, थोडीशी परत हळद टाकायची, मसाले टाकायचे काही, थोडी लाल तिखट थोडं जास्त टाकायचं, कारण आपल्या मिरच्या जास्त तिखट नाही, आपण थोड्या कमी तिखटाच्या घेतल्या आणि ज्या थोड्या जास्त तिखटाचे 7-8 घेतलेल्या आहे, त्यामुळे थोडंसं कलर येण्यासाठी थोडंसं लाल तिखट टाकायचं. आणि आपण जे गाळ शिजलेल्या भाज्या वगैरे आहे त्याच्यामध्ये फोडणी द्यायच्या.
तुम्हाला जर जास्त घट्ट भाजी लागत असेल तर अशा प्रकारे ठेवायची. जर याच्यामध्ये थोडी पातळ करायची असेल तर गरम पाणी टाकायचं. आपल्या घरामध्ये माणसं किती जेवढ्या प्रमाणात आहे 5-10 त्या प्रमाणात थोडंसं पाणी, गरम पाणी ॲड करायचं आणि मंद गॅसवर छान शिजवून घ्यायची भाजी ती. तुम्ही त्याच्यामध्ये थोडासा गूळ पण टाकू शकता त्यांना ज्यांना असं गोडसर लागत असेल तर, कारण आपण त्यात चुका आणि टोमॅटो टाकलेले ना, थोडा आंबूसपणा येतो त्याच्यामध्ये, म्हणून थोडंसं चवीनुसार गूळ टाकायचा, थोडं चवीनुसार मीठ टाकायचं आणि मंद गॅसवर अशी शिजू द्यायची. म्हणजे जेवढा ती भाजी शिजेल तेवढी छान लागते खायला. बघू शकता किती छान अशी भाजी शिजली आपली. वरतून कोथिंबीर टाकायची. बघा आपली भाजी तयार आहे. भातासोबत भाकरीसोबत खूप छान लागते खायला ही भाजी. तुम्ही घरी नक्की करून बघा गावरान पद्धतीने मिरचीची भाजी. भाकरीसोबत तर खूपच छान लागते खायला. तुम्हाला आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मिरचीची भाजी नक्की करून बघा.